आई, तुमचं नाव काय?
लक्ष्मी केरबा सोनवणे. मी गीत सादर करीत आहे.
बरं, कोणतं गीत म्हणणार आहेत आई?
चांदण्याची छाया कापराची काया.
म्हणा मग.
चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्ल्या पिल्ल्यावरी, भीमाई परी चिल्ल्या पिल्ल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, पंख पांघराया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता, लोपली निराशा. 7 कोटीमधी विकासाच्या आधी, 7 कोटीमधी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, विकासाचा पाया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. झाले नवे नेते मलईचे धनी, झाले नवे नेते मलईचे धनी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड गोटे खाया होता माझा भीमराया, दगड गोटे खाया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. जय भीम.